आज आपण पाहणार आहोत palkachethalipith कसे बनवायचे. अगदी झटपट कमी साहित्यामध्ये झटपट बनवून तयार होतात. अगदीच थालीपीठ देखील म्हणता येणार नाही, कारण ह्याच्यामध्ये थालीपीठ म्हणलं तर 3 प्रकारचे याच्यामध्ये पीठ लागतं. तर तुम्ही पालकाचे पराठे देखील म्हणू शकता. तर तुम्ही ते पाहू शकता, माझे पालकाचे जे पराठे आहेत ते छान बनवून तयार झालेले आहेत. तर इथे मी एक पालकाची जुडी घेतली होती, ती छान बारीक चिरून घेतलेली आहे. ती आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे. याच्यामध्ये माती वगैरे असते, तर त्याच्यामुळे ही पालकाची जुडी जी आहे ती धुवून घ्यायची आहे. इथे 4 ते 5 लसूण पाकळ्या, 5 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत व 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा याच्यामध्ये घालायचा आहे, किंवा तुम्ही ओवा असाच हातावर क्रश करून देखील घातला तरी हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. किंवा याचं मी जसं मिक्सरला बारीक करून घेणार आहे तसंच तुम्ही बारीक करून घेतलं तरी हरकत नाही. तर इथे मी एक कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. मी जो पालक आहे तो तुम्ही डायरेक्ट जरी ह्याच्यामध्ये घातला तरी चालतो, पण मी आता कढई गरम छान झालेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातले व हा जो पालक आहे तो हलकासा मी गरम करून घेणार आहे, जेणेकरून त्याचं एक जे स्मेल असते तर ती निघून जाईल आणि छान चवीला देखील तो छान टेस्टी लागेल. या हिशोबाने मी छान असं परतवून घेणार आहे. एक थोडंसं त्याला तुम्ही पाहू शकता, जर पालक लगेचच असं मेल्ट होतो, कमी होऊन जातो लगेचच. तर असं अशा कन्सिस्टन्सीमध्ये आला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. अगदीच खूप असं प्रॉपर असं शिजवून घ्यायचा नाही आहे. तर इथे मी गॅस बंद करून घेतला आहे. आता रूम टेम्परेचरवर ते मी छान थंड करून घेणार आहे. इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला क्वांटिटीनुसार तुम्ही गव्हाचं पीठ कमी जास्त करू शकता पालकाचं. तर आता ह्याच्यामध्ये मी 3 चमचे बेसन पीठ घालणार आहे. आता जे आपण हिरवी मिरची लसूणचं जे बारीक वाटण केलं होतं ते याच्यामध्ये घालूयात. तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही मिरच्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता मी थोडा ओवा वरतून देखील थोडासा घातलेला आहे. 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद व 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला तिखट जर खूप हवं असेल तर तुम्ही घाला, अदरवाईज स्किप देखील केलं तरी हरकत नाही. चवीनुसार मीठ व याच्यामध्येच तुम्हाला तीळ देखील घालून घ्यायचे आहेत. इथे खरं तर मी साय घातलेली नाही आहे. जर तुमच्याकडे फ्रेश दुधावरची साय असेल तर ती देखील तुम्ही घातली तरी हरकत नाही, त्याने एक छान टेस्ट येते. तर आता जो आपण पालक छान गरम करून घेतला होता तो पालक याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. शक्यतो वरतून एक्स्ट्राचं पाणी घ्यायचं नाही, पालकाला ऑलरेडी पाणी सुटायला लागतं, तर त्याच्यामुळे जेवढं होता होईल तेवढं तुम्ही पालकाचं जे पाणी आहे त्यानेच तुम्हाला हे पूर्ण पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर अगदीच थोडंफार वाटलं की आपलं पालक म्हणजे पीठ पूर्ण भिजल्या जात नाही आहे तर थोड्याफार प्रमाणात तुम्ही हे पीठ भिजवून म्हणजे पाण्याचा वापर करू शकता. आता इथे माझं पूर्ण पीठ छान भिजवून झालेलं आहे. तर मी इथे थोडंसं तेल लावून घेणार आहे जेणेकरून, आणि लगेचच मी हे काही पीठ भिजवत ठेवायची गरज नाही, कारण पालकाला पाणी सुटतं, त्यामुळे पीठ जे आहे ते आपलं सैलसर होण्याची शक्यता असते. तर आता मी हे असे गोळे करून घेणार आहे आणि पराठे लाटून घेणार आहे. तोपर्यंत मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने मी एक एक करून सर्व गोळे करून घेणार आहे. या 1.5 कप पिठामध्ये आपल्याला मिनिमम 5 ते 6 पराठे बनवून तयार होतात. आता तुम्ही साईज किती घेताय त्यावर डिपेंड करतं हे. तर मी मध्यम आकाराच्या साईजचे एक 6 पराठे तुमचे व्यवस्थित बनवून तयार होतील. तर आपण आता लाटून घेऊयात. तर मी सर्वात पहिला जो पराठा आहे तो मस्त असा गोलाकारात लाटून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण जसं पोळीला तेल लावतो सेम त्याच पद्धतीने चार कोपरी करून व्यवस्थित गोलाकारात हा पराठा लाटून घेणार आहे. सर्व चारी बाजूने व्यवस्थित गोलाकारात हा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला त्याची जाडी जर जास्त जाडसर हवा असेल तर तुम्ही जास्त जाड देखील केला तरी हरकत नाही, कारण त्याने पण एक छान टेस्ट येते आणि एक वेगळंच मऊसूर असं टेक्स्चर येतं.
तर आता हा बऱ्यापैकी मध्यम आकाराचा आपला पराठा बनवून तयार झालेला आहे. तोपर्यंत इकडे आपला तवा देखील छान गरम झाला आहे. आता मस्त आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित हे पराठे छान भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता जसं वरती बबल्स यायला लागले याला की समजायचं आपण छान सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तेल, तूप किंवा बटर जे काही वापरायचं असेल तर तुम्ही जे आवडीनुसार यूज करू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला पराठा दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकता दोन्ही साईडनी छान आपला भाजून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी दुसरा देखील पराठा बनवून तयार करणार आहे. तर जसं मी पहिल्या पराठ्याला सेम तेल लावून घेतलं होतं, सेम आपल्याला त्याच पद्धतीने करायचं आहे. फक्त की आपण आता चार कोपरी म्हणजे त्रिकोणी आकाराचा हा पराठा बनवून घेणार आहोत. लहान मुलांना विशेषतः आवडीने खातात लहान मुलं, काहीतरी असं वेगवेगळे शेप करून दिले तर. तर असा मी त्रिकोणी आकाराचा छान पराठा बनवून घेतलेला आहे. तर तो देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे, चांगलं ते भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता फुगतो देखील हा पराठा. जर अगदीच जर तुम्ही पातळ लाटलं तर मग मात्र तो फुगणार नाही, कारण काय होतं की पालक असतो तो लाटला जातो आणि मग ते काही फुगत नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला फक्त जसं हे करणार आहात तुम्ही त्याची जाडी ठेवणार आहात त्यानुसार तुम्ही आवडणार जसं तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही हा लाटून घेऊ शकता, जाड किंवा मध्यम. तर आता मी अजून एक पराठ्याचाच प्रकार दाखवणार आहे. तर हा आपण ॲज it is चौकोनी आकाराचा पराठा सेम असाच लाटून घेणार आहोत. याला गोल शेप द्यायचा बिलकुलही मी प्रयत्न केलेला नाही आहे. जसं मी याला आकार दिला आहे तशाच पद्धतीने हे मी लाटून घेते.
तर तुम्ही इथं पाहू शकता अगदीच जाड किंवा अगदीच पातळ असे केलेले नाही आहेत, मी थोडीशी मध्यम अशी जाडी ठेवलेली आहे. आपल्या पोळीप्रमाणेच मी हे त्याचं थोडंसं जाडी ठेवलेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आपले पराठे मी अशाच पद्धतीने सर्व पराठे बनवून तयार करणार आहे. अगदी मऊ होतो, खायला देखील छान लागतो आणि विशेषतः म्हणजे जर कोणाला पालक आवडत नसेल तर ते देखील आवडीने खातील.